एकीकडे महायुती सरकारचा शपथविधी सुरू असताना इकडे सोलापुरात काँग्रेसच्या वतीनं ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. याला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व निवडणुका मतपत्रिकेद्वारे अर्थात बॅलेटद्वारे घेण्यात यावेत या मागणीसाठी स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. हजारो नागरिकांनी स्वाक्षरी करून EVM बंद करून बॅलेटवर निवडणुका घेण्यास पाठिंबा व्यक्त केला. या स्वाक्षरी मोहिमेत महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळींनी सुद्धा स्वाक्षरी करून पाठिंबा व्यक्त केला. दरम्यान चेतन नरोटे यांनी सांगितलं की देशातील सामान्य नागरिकांचा आजपर्यंत मतदानावर विश्वास होता. विधानसभा निवडणुकी अगोदर अनेक सर्वेंमध्ये सुद्धा महाविकास आघाडी सत्तेवर येणार असं चित्र होतं. मात्र EVMच्या मदतीनं महायुती सरकार सत्तेवर आले. या निकालास EVM machine घोटाळा जबाबदार असल्याची देशातील राज्यातील सर्व मतदारांची भावना दृढ झाली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिनांक 5 डिसेंबर 2024 ते 20 डिसेंबर 2024 दरम्यान स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं असून प्रत्येक वॉर्डात, प्रभागात, चौकात, मार्केट आदी ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी जनतेच्या सहकार्यानं ही मोहीम राबवणार असून त्याची सुरुवात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीनं करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते प्रमोद गायकवाड, संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, दत्तू बंदपट्टे, सुशीला आबोटे, देवीदास गायकवाड, प्रमिला तुपलवंडे, हसीब नदाफ, बसवराज म्हेत्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी सहभागी झाले होते.
अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी EVM machine चोरून, जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात EVM machine हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांची या ठिकाणी भावना आहे.
लोकशाही हा प्रश्न आहे. लोकशाहीचा खून करून सत्तेवर आले त्यांनी ते. आपला देश जगातला सर्वात मोठा लोकशाही राष्ट्र म्हणून गणना होती आपली, आणि त्या लोकशाही मोठ्या लोकशाही राष्ट्रामध्ये लोकशाहीचा दरारीत त्यांनी खून केलेला आहे आणि त्या लोकशाहीचा खून करून त्यांनी सत्ता हासिल केलेलं आहे.